नमस्कार, pujyanagri news मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagri news मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. विजेच्या ठिणगीमुळे पाच एकर ऊस जळून खाक. महावितरणाच्या दुर्लक्षामुळे शेतकऱ्याचे पाच ते सात लाखांचे नुकसान. लाईन दुरुस्तीच्या मागणीकडे केले दुर्लक्ष, अखेर घडली घटना.
कधी ऊस पेटलाय तुमचा?
आज सकाळी आठ तारखेला अकरा वाजता शॉर्ट सर्किटमुळे लाईटच्या ऊस पेटला. पाच एकर ऊसाचं नुकसान झालं आहे. जे लक्ष नाही, अधिकारीही दुर्लक्ष करतात. म्हणजे सर्वसामान्य शेतकऱ्याने जायचं कोणाकडं हा प्रश्न निर्माण झाला तालुक्याचा अख्ख्या.
या बातमीचे प्रायोजक आहेत box cricket turf Paranda. Cricket प्रेमींसाठी पस्तीस फूट उंची असलेला बॉक्स क्रिकेट टर्फ परंडा शहरामध्ये प्रथमच आपल्या सेवेमध्ये चालू झाला आहे. पत्ता बावची रोड, न्यू कॉलेज समोर, परंडा. बुकिंगसाठी संपर्क संकेत सुशील शुक्ला, ब्याऐंशी सदोतीस एकोणसाठ एकोणसाठ ब्याऐंशी. आता बातमी विस्ताराने. परंडा तालुक्यातील भोंजा हवेली येथील शेतकरी गणपती दगडू कांबिलकर यांच्या शेतात दिनांक आठ जानेवारी रोजी अचानक शेतातील वीज तारांमध्ये झालेल्या शॉर्ट सर्किटमुळे ठिणग्या उडून आग लागली आणि अवघ्या काही वेळातच तब्बल पाच एकर ऊस पूर्णपणे जळून खाक झाला. या भीषण आगीत ऊस पिकासोबतच शेतातील P V C pipe, bore wire, विद्युत केबल, ठिबक सिंचन साहित्य आदी महागडे शेती साहित्यही आगीत भस्मसात झाले आहे. प्राथमिक अंदाजानुसार या आगीत शेतकऱ्याचे पाच ते सात लाख रुपयांचं नुकसान झालं आहे. विशेष म्हणजे या घटनेपूर्वीच संबंधित शेतकऱ्यांनी दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी महावितरण विभागाकडे लिखित अर्ज देऊन शेतातील जुनी व धोकादायक वीज लाईन दुरुस्त करण्याची मागणी केली होती. मात्र वारंवार पाठपुरावा करूनही महावितरणाकडून कोणतीही दखल घेण्यात आली नाही, असा गंभीर आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. महावितरणाच्या निष्काळजीपणामुळेच ही दुर्घटना घडल्याचा आरोप करत शेतकरी कांबिलकर यांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. या घटनेमुळे त्यांच्या कुटुंबावर मोठे आर्थिक संकट ओढावले असून शेतीवर अवलंबून असलेल्या उदरनिर्वाहाचा प्रश्न गंभीर बनला आहे. घटनेची माहिती मिळताच ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेऊन आग विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र तोपर्यंत ऊस पिकासह साहित्य जळून नष्ट झालं होतं. या प्रकरणाची तातडीनं पंचनामा करून महावितरणाने जबाबदारी स्वीकारावी, तसेच नुकसानग्रस्त शेतकऱ्याला तात्काळ नुकसान भरपाई देण्यात यावी, अशी मागणी शेतकरी यांनी केली आहे. महावितरणाच्या दुर्लक्षामुळे अशा घटना यापूर्वी देखील घडल्या आहेत.
नाव गाव सांगा तुमचं.
गणपती दगडू कांबिलकर, राहणार मोहनजा, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव.
कधी ऊस पेटलाय तुमचा?
आज सकाळी आठ तारखेला अकरा वाजता शॉर्ट सर्किटमुळे लाईटच्या ऊस पेटला. पाच एकर ऊसाचं नुकसान झालं आहे.
काय झालं? शॉर्ट सर्किट झालं का?
हा, शॉर्ट सर्किट झालं लाईटचं.
काय तारा लूज होते का?
तारा लूज होत्या. ह्याच्यापूर्वी मी एक दहा दोन हजार पंचवीस रोजी एम एस सी बीला रितसर ॲप्लिकेशन दिलं आहे, पण त्यांनी कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही.
काय म्हणून अं, अर्ज दिलता?
की साहेब, इथं असं असं सारखं अनर्थ गळतंय, पाखरं जरी बसले तरी ताराला तारा चिटकतात आणि होणाऱ्या नुकसानाला आपण जबाबदार आहोत, असं मी त्यांच्याकडनं ॲप्लिकेशन देऊन पोचसुद्धा घेतलेली.
कधी दिलता? दोन महिने झाले.
अ, एक दहा दोन हजार पंचवीस दिवशी सा पंचवीसला.
हम्म. मग काय क- त्यांनी काय पाहणी बिनी केलती का नाही?
कोणच आलं नाही आणि साधा लाईनमन येऊन सुद्धा बघितलं नाही. ह्यांचं कोणावरच ह्यांचे अं, लक्ष नाही. अधिकारीही दुर्लक्ष करतात. म्हणजे सर्वसामान्य शेतकऱ्याने जायचं कोणाकडं हा प्रश्न निर्माण झाला तालुक्याचा अख्ख्या.
बरं, किती नुकसान झालंय तुमचं?
अ, साहेब, आमचं नाही म्हणलं तरी पाच ते सात लाख रुपयाचं नुकसान झालं आज.
काय पंचनामा केला का?
अ, पंचनाम्याला मी सकाळपासून एम एस सी बीला अर्ज दिला, तहसीलला अर्ज दिला. एम एस सी बीचे पवार साहेबांनी सांगितलं मी विभूते साहेबाला पाठवतो, ते काय आले नाहीत. उद्याच्याला येतो म्हणून सांगितलंय.
आता काय मागणी काय तुमची?
आणि आमचा लाईनमॅन जो नानासाहेब जामदाडे आहे तो दवाखान्याचं कारण सांगून बार्शीला गेलेला आहे.
आता मागणी काय आहे तुमची?
आमची मागणी की आमची नुकसान भरपाई शासनानं त्वरित द्यावी, एवढीच मागणी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या pujyanagri newsला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.